सर्वांचं स्वागत आहे. आज आपण जळगावचं स्पेशल असं वांग्याचं भरीत बनवणार आहोत. इथे मी पाव किलो हिरवी वांगी घेतली आहेत आणि वांगी बघा कोवळी आणि ताजी घ्यायची आहेत अशा पद्धतीची. आता याचा देठाकडील भाग असतो तो काढून टाकायचा आणि वांगी धुवून घ्यायची आहेत. वांगी धुतल्याच्या नंतर याला चिरा देऊन घ्यायचा आहे. चिरा दिल्यामुळे काय होते, वांगी आतपर्यंत चांगली भाजल्या जातात. आणि ही वांगी आपण डायरेक्ट गॅसवर न भाजता तव्यावरती भाजणार आहोत, तर याची खूप छान अशी चव येणार आहे. असे टोचे देऊन झाले की मग याला तेल लावून घ्यायचं. तेल लावल्यामुळे सुद्धा लवकर वांगी भाजतात आणि याचं जे टकरं आहे, साला आहे ते काढायला सोपं जातं. म्हणून आपल्याला याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. हे वांग्याचं भरीत जळगावला खूप असं प्रसिद्ध आहे बघा, फेमस आहे. तर खूप छान लागते बाजरी ज्वारीच्या भाकरीबरोबर. आता याला तेल लावून घ्यायचं आणि लगेचच तव्यावरती हे वांगे भाजायला टाकायचे आहेत. तवा आपण आधीच गरम करून घेतला आहे, म्हणजे वांगी लवकर भाजल्या जातात. थोडंसं असे अलटीपलटी करून व्यवस्थित वांगे भाजून घ्यायची. आता ह्याच तव्यावरती जेवढ्या हिरव्या मिरच्या लागणार आहे ना ह्या वांग्याच्या भरितासाठी तेवढ्या मी मिरच्या भाजून घेते. म्हणजे जास्त पसारा न करता आपण हे भरीत बनवणार आहोत. लगेचच थोडीशी वांगी भाजत आली आहेत बघा. तव्यावर सुद्धा खूप वेळ लागत नाही वांगी भाजायला, झटपट वांगी भाजल्या जातात. आणि इथे तुम्ही पाहू शकता मी लोखंडाचा तवा घेतला आहे. आता हे भरितासाठी जेवढ्या मिरच्या लागत आहेत तेवढ्या मिरच्या टाकून घेते मी. झणझणीत चमचमीत असं हे भरीत करणार आहोत आपण. मिरच्या भाजता वेळेस थोडंसं तेल टाकायचं.
तर लगेच इथे तुम्ही पाहू शकता मिरच्या छान अशा भाजल्या आहेत, वांगीसुद्धा भाजत आले आहेत. आता वांगी भाजतायत तोवर आपण या मिरच्यांचा ठेचा तयार करून घेणार आहोत. आता या मिक्सरच्या जारमध्ये भाजलेल्या मिरच्या, लसूण, लसूणचं प्रमाण थोडंसं जास्त घ्यायचं म्हणजे ठेचा आपला छान चवदार बनतो. चिरलेली कोथिंबीर टाकायची यामध्ये. आणि चवीनुसार मीठ टाकून याचा ठेचा तयार करून घ्यायचा आहे. जाडसर असा वाटून घ्यायचा बघा. हा ठेचा तुम्ही खलबत्त्यात देखील तयार करून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने आपला हा झणझणीत मस्त ठेचा तयार झाला आहे. हा ठेचा तुम्ही ज्वारीच्या भाकरीबरोबर असा सुद्धा खाऊ शकता, खूप छान लागतो. तोंडाला चव येईल असा हा झणझणीत ठेचा आहे. आता वांगेसुद्धा भाजले गेले आहेत. आपण गॅस बंद करून घेणार आहोत आणि यावरती पाच मिनिटासाठी झाकण ठेवणार आहोत. तर ह्याने काय होणार आहे, वाफ तयार होईल आणि वांग्याचे साला पटापट आपण काढू शकू. ही एक पद्धत आहे. आणखीन एक पद्धत, तुम्ही ही भाजलेली वांगी पाण्याखाली धरूनसुद्धा याचे सालं काढू शकता, म्हणजे झटपट असे हे सालं निघतात. तर वांगी गरम आहेत, थोडंसं काळजीपूर्वकच हे काढायचं. <clears throat> सुरीच्या मदतीने तो देखील तुम्ही याचे सालं काढू शकता बघा. जो जास्त काळा झालेला भाग आहे तो काढून टाकायचा आहे.
तर इथे तुम्ही <clears throat> पाहू शकता सहज असे हे आपण साल काढत आहोत. आपण वांग्याला तेलसुद्धा लावलं होतं आणि भाजल्याच्या नंतर झाकणसुद्धा ठेवलं होतं, त्यामुळे हे सहज काढता येतात सालं याचे. आता हे साईडला टाकून देते आणि हे जे भाजलेले वांगे आहे याचे तुकडे करून घ्यायचे आहेत. खूप असा आपल्याला याचा लगदा नाही तयार करायचा. तर अशा पद्धतीने हे आपण बारीक करून घेतलं आहे. आता लगेचच फोडणीची तयारी करून घेऊ. कढईमध्ये तेल टाकून घ्यायचं. भरितासाठी थोडंसं जास्त तेल घ्यायचं आहे. तेल गरम झालं की यामध्ये तुम्ही जिऱ्या मोहरीची फोडणी देखील देऊ शकता. मी फक्त शेंगदाणे आणि कांद्याची पात या तेलामध्ये परतून घेणार आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही जिरं मोहरी देखील घाला. शेंगदाणे थोडेसे परतले गेले तेलामध्ये की लगेचच कांद्याची पात टाकायची. इथे मी एक जुडी कांद्याची पात घेतली आहे चिरून, ती परतून घ्यायची आहे तेलावर. आता लगेचच वाटलेला ठेचा टाकायचा. ठेच्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक घेऊ शकता. बघा मी छान असं झणझणीत भरीत तयार करणार आहे.
ठेचासुद्धा परतला आहे तेलामध्ये. आपण यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेणार आहोत आणि लगेचच हे भाजलेले वांगे टाकणार आहोत यामध्ये. छान एकजीव करून घ्यायचं हे सगळं. परत एकदा वरून कोथिंबीर टाकायचा. कोथिंबीरचं प्रमाण भरपूर टाकायचं आहे, खूप छान लागते कोथिंबीर जास्त टाकल्यामुळे. आता मी काय केलं, थोडंसं मीठसुद्धा टाकून घेतलं आहे, कारण ठेच्यामध्ये पण आपण मीठ टाकलं होतं. आता हे झाकण ठेवून दोन मिनटासाठी परतून घेणार आहे मी. लगेचच वांग्याचं झणझणीत भरीत खाण्यासाठी तयार होणार आहे. तर आता हे झणझणीत चमचमीत भरीत तयार झालं आहे. आपण ते एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. यासोबत मस्त ज्वारी बाजरीच्या भाकरी छान लागते, तर नक्कीच करून बघा अशा पद्धतीनं आणि कसं झालं कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटणार आहोत आपण अशाच छानशा झणझणीत चमचमीत रेसिपीसह. वरून थोडीशी कोथिंबीर टाकते डेकोरेशनसाठी. तर आपलं हे खानदेश खास वांग्याचं भरीत तयार झालं आहे.